मग असं म्हणावं लागेल की सरकार शेतकऱ्याला मदत करत नाही. ऊस उत्पादक शेतकरीच, जो शेतकरी आज अडचणीत आलाय त्या शेतकऱ्याला मदत करतो. मग या सरकारने टिमकी वाजू नये की आम्ही शेतकऱ्याला मदत केली. खरं तर आश्चर्य आहे की तुम्ही पंधरा रुपये अतिरिक्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तिथं लावत आहात. झालं असं आहे की एखाद्या मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर आपण चांगल्या भावनेतून, धार्मिक भावनेतून देवाला तिथं लक्ष्मी चढवतो, लक्ष्मी तिथं म्हणजे पैसे तिथं देत असतो. पण सरकारचं झालं असं आहे की तिथलेच पैसे उचलायचे, तेच पैसे देवाला द्यायचे, अशी आजची परिस्थिती आहे. अतिशय दुर्दैव असा निर्णय आहे. तुमच्याकडे जर पैसे असतील, तुमच्या दिल्लीमध्ये खऱ्या अर्थाने ताकद असेल तर जावा ना दिल्लीला. पंजाब सारख्या राज्याला सोळाशे कोटी रुपये तिथं केंद्र सरकार देतं आणि आपला महाराष्ट्र जो गेल्या आठ वर्षामध्ये इथं असणाऱ्या शेतकऱ्याने जिथं आपण जर बघितलं असेल तर तिथं एक लाख कोटी रुपये हे फक्त जीएसटी मध्ये इथं असणाऱ्या शेतकऱ्याला तिथं दिलेले आहेत. आणि मग तिथं एवढा पैसा देऊन सुद्धा आमच्या शेतकऱ्याला जर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वाट बघावी लागेल म्हणजे खरंच चेष्टा करण्यासारखं आहे. दोन हजार बावीसला चक्रीवादळ आलं, महाराष्ट्राचं नुकसान झालं, गुजरातचं नुकसान झालं. पंतप्रधान साहेब गुजरातला विमानाने फिरतात आणि ऍडव्हान्समध्ये एक हजार कोटी देतात. महाराष्ट्राला त्यावेळेस काही पैसा आला नाही. सांगली, सातारा आणि आपल्या कोल्हापूरला पूर परिस्थिती झाली होती तेव्हा चार महिन्यानंतर केंद्राचं तिथं पथक आलं. अजूनपर्यंत केंद्राचं पथक या महाराष्ट्रामध्ये ही पूर परिस्थिती बघण्यासाठी आलेलं नाही. लवकरात लवकर ते यावं. दहा हजार कोटी रुपये हे केंद्र सरकारने द्यावे, राज्य सरकारने त्याच्यामध्ये अतिरिक्त मदत ही टाकावी, कर्जमाफी करावी आणि तिथं आमच्या या पूर भागातल्या शेतकऱ्याला आणि अतिवृष्टी मध्ये अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला, मजुराला मोठ्या प्रमाणात मदत ही सरकारकडनं त्या ठिकाणी देण्यात आली. या सरकारने वेगळा जी आर काढला होता ज्याच्यामध्ये जर बागायती जमीन असेल तर बावीस सत्तावीस हजार रुपये मिळणार होते प्रति हेक्टरी आणि जर जिरायत जमीन असेल तर काहीतरी सोळा सतरा हजार रुपये मिळणार होते एका शेतकऱ्याला. तीन हेक्टरची मर्यादा जमिनीची तिथं देण्यात आली होती. इलेक्शन झालं, शेतकऱ्याचं मत मिळालं, निवडून आले. मध्यरात्री त्यांनी जी आर बदलला, तो जी आर केला साडेआठ हजार जिरायत भागासाठी आणि काहीतरी पंधरा का सोळा हजार रुपये हे बागायती भागासाठी. आणि तीन एकराची तीन हेक्टरची अट ही दोन हेक्टरवर त्यांनी दुर्दैवाने आणलेली आहे. पीक विम्याचं तसंच इलेक्शनच्या आधी एक रुपयाला विमा दिला, पाच निकष घेतले. इलेक्शन झालं की तुम्ही लोकांना सांगता की तुम्ही तुमचे पैसे भरा आणि पाच ट्रिगर जे होते ते चार ट्रिगर हे तुम्ही काढून टाकले, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं. त्यामुळे हा जो विषय आहे, नवीन जी आर मध्ये हा बदल केल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. जसं मी सांगितलं, बावीसशे कोटी रुपये ऑगस्ट महिन्याच्या नुकसानासाठी दिले. एकतीस लाख शेतकरी आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला सात हजार रुपये आले, म्हणजे काही शेतकऱ्याला चार हजार रुपये आले, तीन हजार रुपये आले, काहींना साडेआठ हजार आले. म्हणून ॲव्हरेज हे सात हजार रुपयाच्या आसपास येतं, म्हणजे थट्टा केल्यासारखं आहे शेतकऱ्याची. त्यामुळे हा जे काय साडेआठ आहे ते पन्नास हजार व्हावं आणि जी जमीन खरडून गेली त्यासाठी सेहेचाळीस हजार रुपये पर हेक्टर मदत मिळणार आहे. त्यात काय होणार नाही, जमीन तर खरडून गेलीच, पीक तर गेलंच, पण त्याच्यात दगड सुद्धा आली आणि तिथं वाळू सुद्धा आली. त्यामुळे शेतकऱ्याला ते पीक हे लागवडी लायक करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणी हे येणार आहेत. त्यामुळे साडेआठ हजार रुपये हे परवडत नाही. त्याच्याच बरोबर सेहेचाळीस हजार रुपये जी जमीन खरडून गेली ते सुद्धा तिथं परवडत नाही. ह्या सगळ्या किमती कुठेतरी ना कुठेतरी वाढवल्या गेल्या पाहिजे, मोबदला वाढवला गेला अशा आमचं मागणं आहे. दुसरं, सोयाबीनचे भाव तीन वर्ष झालं तितकेच आहेत, तुरीचे भाव तितकेच आहेत, कपाशीचे भाव तितकेच आहेत, खर्च मात्र शेतकऱ्याचा वाढत गेलेला आहे. मग शेतकरी तीन वर्ष हा अडचणीत आल्यामुळे आणि विम्याच्या बाबतीत तुम्ही बदल केल्यामुळे हा शेतकरी जो अडचणीत आला त्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी, यासाठीच आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही खऱ्या अर्थाने शेतकऱ्याची व्यथा ही टीव्ही आणि तुमच्या मीडियाच्या मदतीने मांडली, म्हणून महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या तमाम जनतेला आज महाराष्ट्रातली आणि शेतकऱ्याची मजुराची काय परिस्थिती ही कळली. पण तुमचं लक्ष हे दुसरीकडे जावं, शेतकरी आणि कष्टकऱ्याच्या विषयाकडनं तुमचा आणि लोकांचा विषय हे भरकटत जावं, यामुळे I love Mohammed, I love Mahadev असा वाद मुद्दामून निर्माण केला गेला. त्याच्याच बरोबर काही आमदार खालच्या पातळीवर जाऊन विरोधातल्या असणाऱ्या मोठ्या नेत्यांवर फार खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत. त्याचं मुख्य कारण एक तर त्यांच्या नेत्यांनी त्यांना पाठबळ दिलेलं आहे. कशासाठी दिलंय तर खालच्या लेवलला जाऊन बोलण्यासाठी दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेब स्वच्छ आहे, सुंदर बोलतात, सुसंस्कृत आहे, पण त्यांनी त्यांच्या जवळ जे बहुजन समाजाचे नेते ठेवलेले आहेत, जे नाव तुम्ही घेतलं पडळकर त्यातले येतात, राणे आहेत, इतरही सर्वजण आहेत, त्यांना मात्र कशासाठी ठेवले तर खालच्या लेवलला जाऊन टीका करण्यासाठी ठेवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं त्या नेत्याचे आम्ही कान धरलेले आहेत, त्यांना आम्ही समज दिलेली, मग समज देऊन सुद्धा ते बोलत असतील तर सरसकट तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगावं की हे नेते जे आहेत ते माझं ऐकत नाहीत, नाहीतर मग जनतेला हे सांगावं या बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांना आम्ही फक्त खालच्या लेवलला जाऊन बोलण्यासाठी वापर करतो, हे कुठंतरी येत्या काळामध्ये मीडियामध्ये सांगण्याची जरूरत आहे.